नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगाबाबत जाणून घ्यायचे असल्यास जसं की पगारवाढ, फिटमेंट फॅक्टर आणि पेन्शन याच्यामध्ये कशा प्रकारे वाढ होईल, अशाच प्रकारचे जास्तीत जास्त आठव्या वेतन आयोगाबाबत विचारले जाणारे जे वीस प्रश्न आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण त्याची जी उत्तरं आहेत आणि प्रश्न आहेत ते जाणून घेऊयात. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घ्या. बघा, पेन्शनर्सना आठव्या वेतन आयोगाचा लाभ जो आहे तो मिळणार का? आठव्या वेतन आयोगामध्ये आपला पगार किती होणार? ह्या सगळ्यांबाबत अजूनही कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाचा प्रस्ताव दिला आहे. हा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. पेन्शनर्सना याचा लाभ मिळणार का? आठव्या वेतन आयोगामध्ये किती पगार वाढ होणार आहे? या सगळ्यांबाबत अजूनही कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाबाबत आज आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. बघा, वेतन आयोग म्हणजे काय? केंद्र सरकारने एक कमिटी तयार केली आहे. या कमिटी अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते, पेन्शन या सगळ्यांचं समीक्षण जे आहे ते केलं जात असतं. प्रत्येक दहा वर्षांनी महागाई किती आहे याचा विचार करून महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. एकूण खर्चाचा विचार करून ही कमिटी किती पगारवाढ द्यायची किंवा करायची हे ठरवत ठरवत असते. आता याचा फायदा जो आहे तो कोणाकोणाला मिळतो? तर वेतन आयोगाचा फायदा जो आहे तो केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळतो, तसंच राज्य कर्मचाऱ्यांना सुद्धा मिळतो. शिवाय पेन्शनधारकांना देखील याचा लाभ मिळत असतो. संरक्षण दलातील कर्मचारी असतील, पेन्शनधारक असतील, पी एस यू कर्मचारी असतील, अखिल भारतीय सेवेतील कर्मचारी असतील, ह्या सर्वांना याचा लाभ मिळत असतो. आता पाहू की किती वर्षामध्ये हा वेतन आयोग तयार केला जात असतो. भारतात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी दहा वर्षातून एकदा वेतन आयोग तयार केला जातो. दहा वर्षानंतर नवीन आयोग जो आहे तो स्थापन केला जात असतो. आता सातव्या वेतन आयोगानुसार पगार होत आहेत, परंतु एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठव्या वेतन आयोगाला सुरुवात होणार आहे आणि त्यानुरूप आपल्याला पगार मिळणार आहे. बघा की सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगामध्ये कोणते बदल झाले होते. सहाव्या वेतन आयोगामध्ये पे बँड आणि ग्रेड पे सुरू केले होते. सातव्या वेतन आयोगाने हे दोन्ही रद्द करून मॅट्रिक्स आणि एक समान फिटमेंट फॅक्टर हे सूत्र लागू केलं होतं. आठवा वेतन आयोग लागू करण्यात काही आव्हाने आहेत का, तर ते आपण पाहूया. सध्या तरी कुठलेही किंवा कोणतेही आव्हान नाही, फक्त याच्या स्थापनेस विलंब जो आहे तो होत आहे, ती एक छोटीशी चिंता आहे. त्या पॅनल तयार झाल्यावर मग कोणताही अडथळा येणार नाही आहे. आता हे बजेटपर्यंत पुढे ढकललं नाही म्हणजे मिळवलं असाही एक सूर उमटत आहे. महागाई भत्ता विलीन करणे किंवा अंतरिम मदतीच्या मागणीवर सरकारने काय म्हटले आहे?
तर यावर अद्याप सरकारकडून कोणतेही अधिकृत उत्तर मिळालेले नाही आहे, कारण वेतन आयोगाची स्थापना अद्याप व्हायची आहे. बघा, आठव्या वेतन आयोगाची अधिकृत माहिती कुठे मिळेल? तुम्ही याची माहिती जी आहे ती डी ओ पी टी किंवा वित्त मंत्रालयाच्या डी ओ ई विभागाकडून याची माहिती घेऊ शकता. याशिवाय डी ओ पी पी डब्ल्यूच्या वेबसाईटवर सुद्धा आपण हे पाहू शकता. जो आठवा वेतन आयोग आहे याच्या स्थापनेत कोणत्या मुख्य संस्थांचा समावेश असतो? तर यामध्ये मुख्यत्वे आपण पाहतो की डी ओ पी टी, तर डी ओ ई, वित्त मंत्रालय आणि कर्मचाऱ्यांच्या बाजूने एन सी आणि जे सी एम स्टाफ साईट जे आहे याचा समावेश होत असतो. आता सरकारने आठव्या वेतन आयोगाला कधी मंजुरी दिलेली आहे? तर सरकारने आपण बघतो की जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मंजुरी दिलेली आहे. आठवा वेतन आयोग कधीपासून लागू होईल? तर या आयोगाच्या शिफारसी ज्या आहेत त्या साधारण एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू होतील त्याची पूर्ण शक्यता आहे. मात्र काही अडचणी आल्यास आणखी थोडी आपल्याला वाट पाहावी लागू शकते. पहा की आठवा वेतन आयोग लागू करण्यासाठी उशीर का होतो आहे, उशीर होऊ शकतो का? तर याची शक्यता खूप कमी आहे. जरी घोषणेस उशीर झाला असला तरी एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून लागू करण्याचा मोदी सरकारचा मानस आहे. तर वेतन आयोगास उशीर झाला तर अरियर्स मिळेल का, ही पाहू आपण. बघा, जर घोषणेस उशीर झाला तर तुम्हाला एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून घोषणेच्या तारखेपर्यंतची संपूर्ण रक्कम जी आहे ती अरियर्स म्हणून एकाच वेळी मिळेल. आता पहा की वेतन किती वाढू शकते याचा अंदाज लावणे सध्या घाईचे ठरेल, कारण फिटमेंट फॅक्टर अजून ठरलेले नाही. तर्कवितर्क लावले जात आहेत. जोपर्यंत आयोग आपलं काम सुरू करत नाही तोपर्यंत यावर विश्वास ठेवणे योग्य नाही. मिनिमम बेसिक सॅलरी किती असू शकते हाही एक प्रश्न तुमचा आहे. तर हे नवीन फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असेल. मागील ट्रेंड पाहता यात चांगली वाढ अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगात किमान मूळ वेतन जे आहे ते सात हजार रुपयांवरून अठरा हजार रुपयांपर्यंत वाढवलं गेलं होतं. आता बघा, महागाई भत्ता पुन्हा शून्य होईल काय? तर होय, अशी पूर्ण अपेक्षा आहे की गेल्या दहा वर्षात मिळालेला सर्व DA नवीन वेतनामध्ये विलीन केला जाईल आणि त्यानंतर DA झिरो गणल्या जाईल, म्हणजे झिरोपासून त्याची गणना होईल. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय आणि तो इतका महत्त्वाचा आहे का? तर बघा, तुमच्या सध्याच्या मूळ वेतनाचा गुणाकार करून नवीन वेतन निश्चित केले जाते. तुमच्या वेतनातील सर्वात मोठी वाढ याच घटकांमुळे होऊ शकते असा सरकारचा दावा आहे. आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर किती असेल हाही प्रश्न आपला असेल तर अजून यावर कोणतीही अधिकृत माहिती मिळालेली नाही आहे. परंतु मागचा आपण फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगाचा बघता दोन पॉईंट सत्तावन्न होता. जर आपल्याला तेवढाही मिळाला तर आजचं बेसिक गुन्हेला दोन पॉईंट सत्तावन्न केलं तर आपलं नवीन बेसिक येऊन जाईल. निवृत्ती वेतनधारकांच्या पेन्शनवर काय परिणाम होईल हेही पाहणं आवश्यक आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही वेतनधारकांप्रमाणेच फायदा मिळेल. त्यांची पेन्शन देखील फिटमेंट फॅक्टरच्या आधारे सुधारित केली जाईल. त्याचबरोबर निवृत्ती वेतन लाभांमध्येही बदलाची अपेक्षा आहे. दोन हजार सव्वीस पूर्वी आणि नंतर निवृत्त होणाऱ्यांच्या पेन्शनमध्ये फरक असेल काय? तर होय, अशा ज्या चिंता आहेत त्या समोर येऊ शकतात, जसे की सातव्या वेतन आयोगाच्या वेळीही झाले होते. परंतु आशा आहे की आठव्या वेतन आयोग याबाबत काही लक्षात घेईल आणि आपल्या अहवालामध्ये यावर उपायसुद्धा सुचवेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आठव्या वेतन आयोगातील जी वाढ आहे, फिटमेंट फॅक्टर, पगारवाढ, पेन्शन याची माहिती आपण इथे पाहिली. आपले प्रश्न जे आहेत नेहमी आपण विचारता आठव्या वेतन आयोगाच्या बाबतीत, ते मी इथे स्पष्ट करून सांगितलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.